जर तुम्ही कुठे बाहेर जात असताना वाहतुकीचे नियम पाळले नाही तर तुमची गाडी अडवली जाते. ट्रॅफिक पोलिसांकडून ही अडवणूक होऊन चौकशी केली जाते. अनेक जण मार्च एंडच्या नावाखाली कारवाई सुरू आहे असे म्हटले जाते, परंतु सध्या ही कारवाई वाढण्याचं कारण म्हणजे मार्च एंड नसून वाहतुकीचे नवे नियम आहेत. आता वाहतुकीचे नियम पाळले नाही तर 10 पट दंड भरावा लागणार आहे. हे नवे नियम 1 मार्च 2025 पासून लागू झाले आहेत. या नवीन नियमांनुसार वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल 10 पट दंड वाढवण्यात आला आहे. कोणता वाहतूक नियम मोडल्यास तुम्हाला किती दंड आणि शिक्षा होऊ शकते जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जर तुम्ही सीट बेल्ट शिवाय वाहन चालवत असाल किंवा ट्रिपल सीट प्रवास करत असाल तर यासाठी आता 1000 रुपये दंड भरावा लागणार आहे. हेल्मेट शिवाय वाहन चालवताय तर यासाठी देखील 1000 रुपये दंड किंवा 3 महिने लायसन्स जप्त करण्यात येणार आहे. जर तुम्ही दारू पिऊन गाडी ड्राईव्ह करत असाल तर 10,000 रुपये दंड आणि 6 महिन्यांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. पूर्वी हा दंड 1000 ते 1500 रुपयांच्या दरम्यान होता. जर तुम्ही पुन्हा तसे करताना पकडले गेले तर तुम्हाला 15,000 रुपये दंड आणि 2 वर्षांकरता तुरुंगवास होऊ शकतो. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नसेल तर 500 रुपयांऐवजी 5,000 रुपये दंड द्यावा लागणार आहे. तसेच जर तुम्ही इन्शुरन्स शिवाय गाडी चालवत असाल तर तुम्हाला 2,000 रुपये दंड किंवा 3 महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. जर मूल 18 वर्षांपेक्षा कमी वयाचे असतील आणि ते वाहन चालवत असतील तर त्याला 25,000 रुपये दंड आणि 3 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. यासोबतच त्या वाहनाची नोंदणी देखील 1 वर्षासाठी रद्द केली जाऊ शकते. वयाच्या 25व्या वर्षापर्यंत ड्रायव्हिंग लायसन दिले जाणार नाही. जर तुम्ही गाडी चालवताना फोन वापरताना दिसलात तर तुम्हाला 5,000 रुपये दंड होऊ शकतो. आधी हा दंड 500 रुपये इतका होता. नवीन नियमानुसार सिग्नल तोडल्यास 5,000 रुपये दंड आणि वाहन ओव्हरलोड केल्यास 20,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. रुग्णवाहिकासारख्या आपत्कालीन सेवांचा मार्ग अडवला तर त्याला 10,000 रुपये दंड भरावा लागेल. तुम्हाला काय वाटते, वाहतुकीचे वाढलेले हे नवे नियम आणि दंड बरोबर आहेत का? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.